बाई, बाटली, तमाशा, सावकारी आणि दादागिरीचे धनी म्हणजे मराठा अशा पद्धतीचं मराठा समाजाचं चित्र रंगवून समाजाची बदनामी नेमकी कोणी केली? मराठा समाजाच्या बद्दल ठळकपणे या सगळ्या गोष्टी अधोरेखित करणे आणि त्या लोकमनावर बिंबवणे या सर्वांना नेमकं जबाबदार कोण? काही विशिष्ट हेतूतून या गोष्टी पुढे आणल्या गेल्या का? याबद्दलच सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाज एक मोठा राजकीय आणि सामाजिक व ऐतिहासिक वारसा असलेला महाराष्ट्रातील एक मोठा समुदाय. पण पूर्वीपासूनच मराठ्यांबद्दल एक विशेष नरेटिव्ह काही लोकांनी सेट केलं. मग ते चित्रपट असो, नाटक असो किंवा प्रसारमाध्यम असो, मराठा समाज, त्याच्यामध्ये येणारे पाटील, देशमुख अशा विविध लोकांना जाणीवपूर्वक एका कक्षेतून बघितलं गेलं आणि तेच चित्र समाजापुढे आणलं गेलं. सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज हा चर्चेच्या केंद्रस्थानी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण मराठ्यांच्या श्रीमंतीचे खोटे चित्र दाखवून त्यांना बदनाम केलं जातंय असा आरोप देखील एका बाजूला केला जातोय. तर विविध समाजात जातीय विद्वेष पसरवला जातोय आणि हेच विद्वेषाचं चित्र बदलायला हवं असं काही तज्ज्ञ बोलून दाखवतात. अनेक वृत्तवाहिन्यांवरील चर्चा सहभागी तज्ज्ञ व्यक्ती विविध विषयांवर बोलत असताना मात्र मराठा समाजाबद्दलची प्रखर भूमिका मांडत नाहीत हे देखील तितकंच सत्य आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील वास्तविक समस्या अशा चर्चेत प्रखरपणे मांडल्या जात नाहीत. मराठा म्हणजे रंगेल, दारू पिणारे, गुंड हे सर्व आपण कुठे पाहिलं तर सिनेमात. असे अनेक सिनेमांची उदाहरणं देऊ शकतो. एक गाव बारा भानगडी, सांगते ऐका, सोंगाड्या, पिंजरा, झुंज ही काही उदाहरणं झाली. अशा विविध सिना सिनेमांमधून आजही मराठा पाटलांच्या बद्दल काय चित्र दाखवण्यात येतंय हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. मराठा समाजाला खलनायक ठरवण्याचा अट्टाहास पूर्वीपासूनच काही विशिष्ट लोक करत आहेत. त्यांचे सिनेमे चालावेत, त्यांची पुस्तकं लोकांनी वाचावी आणि पैसे कमवण्याचं एक साधन म्हणून मराठा समाजाची बदनामी करून अनेकांनी स्वार्थी धंदा केला असल्याचं देखील काही अभ्यासक बोलून दाखवतात. खरं सांगायचं तर सिनेमा, साहित्य, नाटक, वर्तमानपत्र हे समाजाला दिशादर्शक ठरावे अशी अपेक्षा असते. मात्र महाराष्ट्रात आजकाल असं काही घडताना दिसत नाहीये. एकतर्फी हल्ले मराठा समाजावर होत आहेत असे मराठा चळवळीतील काही लोक सांगतात. मराठा समाजातील काहींनी चित्रपट काढले पण त्यांनी कधीही कोणत्याही समाजाची निंदा नालस्ती केली नाही. टीकेला टीका करणं हे मराठा समाजाचं धोरण कधीच नव्हतं. स्वतःवर होणाऱ्या टीकेला तब्बल पन्नास ते साठ वर्षांनी आता कुठे वाचा फुटते. म्हणतात ना की फळ देणाऱ्या झाडालाच कायम दगड मारली जातात. वेळोवेळी पाटील असेल, देशमुख असतील यांना टार्गेट करून एकूणच मराठा समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न झाला. परंतु वेळोवेळी त्यांनी सहनशीलता दाखवली. इतर कुठलाही समाज एवढी सहनशीलता दाखवू शकणार नाही हे देखील वास्तव स्वीकारावं लागेल असं देखील काही तज्ज्ञांनी बोलून दाखवलेलं आहे. आजही मराठा समाजाबद्दल चित्रपटांमधून त्यांनी विलन दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, पण तरी देखील याबाबत काही विशेष दखल घेतली जात नाही. पण हे नरेटिव्ह मात्र सेट करण्यात काही लोकांना यश मिळालं की काय असा प्रश्न या माध्यमातून उपस्थित केला जातोय. नाटकांचा इतिहास जुना आहे, सिनेमांचा इतिहास जुना आहे, पण त्यात चित्रित केलेली, त्यात दाखवण्यासाठी घेतलेल्या गोष्टी या मात्र बदललेल्या नाहीयेत.
आज आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, पण या पुरोगामी महाराष्ट्रात मराठा समाजाला विलन दाखवण्याचा जो प्रयत्न पूर्वापारपासून करत आलेला आहे किंवा चालत आलेला आहे तो अजूनही सुरू आहे आणि त्याच्यावर कुठेतरी वचक बसला पाहिजे अशीच मागणी मराठा समाजामधून व्यक्त करण्यात येते. सध्याची युवा पिढी, किशोरवयीन मुलं रस्त्यावर धिंगाणा घालताना, मारामाऱ्या करताना, सिगरेट तंबाखू खाताना आपण सर्रास पाहतो. हे सर्व ते कुठून शिकतात तर सिनेमा आणि मोबाईल. त्यामुळे अशाच पद्धतीने एखाद्या समाजाबद्दल या युवा पिढीचं मत सिनेमाच्या माध्यमातून चुकीचं होऊ नये, समाज म्हणून आपण एक सर्वजण एक आहोत अशीच शिकवण येणाऱ्या पिढीला मिळावी यासाठी प्रयत्न केले पाहिजे. एखाद्या समाजाला विशिष्ट कक्षेत बसवून हा समाज म्हणजे ही गोष्ट हे चुकीचं नेरेटिव्ह सेट करणं कुठेतरी आता थांबवलं गेलं पाहिजे असंच या माध्यमातून सांगावंसं वाटतं. तसं पाहायला गेलं तर याची सुरुवात प्रत्येक घरापासून होणं गरजेचं आहे, कारण आपण एका विविधतेने नटलेल्या अशा देशात राहतो तेव्हा सामाजिक तेढ निर्माण होणार नाही, आपल्या मुलांना चांगली संस्कार मिळावी आणि कोणत्याही समाजाबद्दल द्वेष त्याच्या मनात राहू नये यासाठी पालकांनी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.